अंतकरणातील पवित्रता हीच ईश्वराच दर्शन घडवू शकते. डॉक्टर तुळशीराम महाराज गुट्टे, भोकरी, तालुका रावेर. तरुण तडफदार न्यूज प्रतिनिधी प्रशांत बोरकर. कुणाची निंदा करू नका, द्वेष करू नका. द्वेष किंवा ईर्ष्या हीच आपल्याच नासाला कारणीभूत ठरत असते. आपण आपला विचार स्वच्छ ठेवा. आपण आपल्याच आनंदात जगा. भगवान शिव हे ध्यानस्थ असून ओंकारेश्वर शिवलिंग हे ध्यान स्वरूप आहे. या मंदिरातील चैतन्य माणसाला अंतर्भूत करत असते. अंतरात्म्याची ओळख हीच भगवान शंकराची ओळख आहे. भगवान शिव चैतन्य असून चराचरात त्यांचा वास आहे. शिव हे सर्वांचे कल्याणकारी दैवत असून सर्वांच्या दुःख निवारणारा दैवत म्हणून त्यांच्याकडे पाहिले जाते. जगावर अनंत उपकार करण्यासाठी भगवान शंकराने विष प्राशन केलं. शिवशक्तीचा संगम ओंकारेश्वरला आहे. मनरूपी गणेश, बुद्धिरूपी पार्वती आणि आत्मरूप भगवान शिव. शिव नाम, विभूती व रुद्राक्ष अशा त्रिवेणी संगमच आपल्या अंतकरणातील ऊर्जा जागृत करेल. जेवढी शुद्धता पाळाल तेवढीच अनुभूती मिळेल. शुद्ध जीवन जगणं हेच माणसाला सुखकारक आहे. आपण आपल्या जीवनाचे शिल्पकार बना व आपणच आपल्या जीवनाचा मार्ग निवडा. संकट समयी शांत बसणे, त्यामुळे योग्य निर्णय घेण्याची क्षमता निर्माण होते. भगवान शिव सतत ध्यानमग्न असतात. ध्यान करा, जपापेक्षा ध्यान श्रेष्ठ. त्यामुळे आपण आपल्याला ओळखतो. प्रल्हाद पाटील, रवी बोरणारे, जळगाव विनायक महाजन, प्रभू दत्त मिसा, देवीदासजी हडपे, टी पी पाटील इत्यादींच्या शुभहस्ते पूजन व आरती करण्यात आली.
ॲडव्होकेट रवी बोरणारे व त्यांच्या मिसेस ॲडव्होकेट सरकारी वकील हेही दोघं आरतीला उपस्थित राहतील.